फेज 1च्या भव्य यशानंतर आर्श रेसिडेन्सी फेज 2चं काम सुरू. आर्श रेसिडेन्सी फेज 2 ए विंग भूमिपूजन समारंभ शुक्रवार दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता. Arsh residency sales lounge, Agri Samaj hall, Sai hospital समोर, साई मंदिर, नेरळ पूर्व येथे.
कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात ठाकरे शिवसेना फुटीच्या उंबरठ्यावर असून लवकरच पक्षाला मोठे हादरे बसणार असल्याची शक्यता आहे. कर्जत आणि खालापूर या दोन तालुक्यातील ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी मशाल सोडून धनुष्यबाण हाती घेणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. कर्जत येथे 17 जानेवारी रोजी होणाऱ्या कार्यक्रमात हा पक्षप्रवेश होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात मतदारसंघात पुन्हा एकदा शिंदे शिवसेनेचं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे कामाला लागल्याचं दिसून येत आहे.
2024 या विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीच्या सरकारनं घवघवीत यश मिळवलं. त्यामुळे 5 वर्ष सत्तेपासून दूर राहणं हे महाविकास आघाडीच्या नेत्यांसमोर मोठा पेच असणार आहे. सत्तेशिवाय शहाणपण नाही हे सारेच जण ओळखून आहेत. परंतु सुरुवातीपासूनच राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या कर्जत खालापूर या विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा आमदार म्हणून महेंद्र थोरवे हे दुसऱ्यांदा निवडून आलेत. आमदार महेंद्र थोरवे हे शिंदे शिवसेनेत गेल्यानंतर त्यांना 2024च्या निवडणुकीत काठावर पास व्हावं लागलं. त्यामुळे आता थोरवे मतदारसंघात डावपेच आखून आपली ताकद अधिकच बळकट करण्यासाठी प्रयत्नशील झालेत. दुसरीकडे थोरवे यांच्यासमोर निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून आव्हान निर्माण करणारे सुधाकर घारे हे पराभवानं खचून न जाता पुन्हा एकदा कार्यकर्त्यांसोबत जोमानं कामाला लागल्याचं चित्र आहे. मात्र महाविकास आघाडीकडून ठाकरे सेनेच्या तिकिटावर लढलेले नितीन सावंत निवडणुकीत पराभवानं खचून गेलेले दिसतात. त्यामुळे ठाकरे शिवसेनेला आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी मतदारसंघात मोठा संघर्ष करावा लागणार असून नेत्यांना सांभाळणं मोठं आव्हान असणार आहे. आणि याच विचारानं काही पुढारी नेते पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याची चर्चा समोर येऊ लागली आहे. या नेत्यांसमोर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, त्याचसोबत नगरपालिका आणि ग्रामपंचायत निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तालुक्यातील महत्त्वाचे पुढारी शिंदे शिवसेनेत म्हणजेच आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश करणार म्हणून चर्चा आहे. 5 वर्ष सत्तेपासून दूर राहणं कठीण असल्यानं आमदार महेंद्र थोरवे यांच्यासोबत सत्तेत राहून लाखो रुपयांची कामं मिळू शकतात या विचारानं हा पक्षप्रवेश होणार असल्याचंही बोललं जातंय.
एकूणच कर्जत शहरात 17 जानेवारी रोजी शिंदे शिवसेना आणि भाजप विजयी आमदारांचा एकत्रित सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमात हा पक्षप्रवेश होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात अजून नव्यानं राजकीय काय घडामोडी घडतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.